नमस्कार, मी देवेंद्र मधुकर सूर्यवंशी आपले स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही शीर्षक खरंच वाचलं, MIDCत प्लॉट घेण्यासाठी पुन्हा एकदा एक संधी आलेली आहे. तुम्ही म्हणाल कसं की आता नुकत्याच ज्या वर्तमानपत्रामध्ये जाहिराती प्रसिद्ध झाल्या होत्या MIDCच्या प्लॉट संदर्भातल्या, त्याची शेवटची तारीख ही 6 जानेवारी 2025 इतकी होती आणि ती तारीख ऑलरेडी चालली गेलेली आहे. तर अशा वेळेस प्लॉट घेण्यासाठी परत संधी कसं काय मिळेल, याच विषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर मग चला सुरू करूयात. डिसेंबर महिन्यामध्ये 2 वेळा एकूण 5 जाहिराती MIDC plot वाटपासंदर्भातल्या प्रसिद्ध झाल्या. त्यामध्ये जवळपास 1400 पेक्षा जास्त प्लॉट्स हे वाटपासाठी MIDCने उपलब्ध करून दिले होते. परंतु यावेळेस अर्ज करण्याची प्रक्रिया ही थोडी वेगळी होती. आतापर्यंत आपण MIDCच्या पोर्टलवरूनच डायरेक्ट प्लॉट अलॉटमेंट असेल किंवा E-Bidding असेल या माध्यमातून अर्ज करत होतो. परंतु यावेळी ती प्रक्रिया पूर्णपणे त्यांनी आउटसोर्स केली महाटेंडर या पोर्टलकडे आणि त्यामुळे बऱ्याच जणांचा गोंधळ झाला. ज्यांना अर्ज करायचे होते तर त्यासाठी DSC लागते किंवा आवश्यक कागदपत्रे, त्याची प्रोसेस कशा पद्धतीने करायची याबाबत बऱ्याच जणांना माहिती नव्हतं. अशामुळे बऱ्याच जणांचे अर्ज करण्याचे राहून गेले किंवा ते प्रॉपरली पद्धतीने व्यवस्थित अर्ज करू नाही शकले. या अडचणी बऱ्याच जणांना आल्यात, कदाचित आपल्याला सुद्धा आल्या असतील. त्यामुळे बऱ्याच प्लॉट्सला काही ठिकाणी अर्जच आलेला नाही. त्यामुळे MIDCला या प्लॉट्सच्या ड्यू डेट्स या वाढून द्याव्या लागल्यात. आता नुकतंच ज्यावेळेस मी हा व्हिडिओ रेकॉर्ड करतोय त्या दिवशी सकाळी MIDC पोर्टलवर 700पेक्षा अधिक प्लॉट्स हे वाटपासाठी उपलब्ध दिसत होते. त्यामध्ये काही प्लॉट्ससाठी वेगळ्या ड्यू डेट आहेत आणि काही प्लॉट्ससाठी वेगळ्या ड्यू डेट आहेत. तर त्यानुसार जर सर्वसाधारणपणे आपण बघितलं तर 13 जानेवारीला 96 प्लॉट्स याची ड्यू डेट आहे, 20 जानेवारीला 4 प्लॉट्सची, 21 जानेवारीला सगळ्यात जास्त 646 प्लॉट्सची ड्यू डेट आहे. त्याच पद्धतीने 22 जानेवारीला 8 प्लॉट्सची ड्यू डेट आहे. तुम्हाला सुद्धा हे प्लॉट्स घेण्यासंदर्भात अर्ज करायचा असेल तर तुम्ही mahatender.gov.in या पोर्टलवर जाऊन यासाठी अर्ज करू शकतात. त्यासाठीची अर्ज प्रक्रिया, त्याची प्रोसेस कशी आहे, आवश्यक कागदपत्र काय आहे याविषयी सविस्तर माहिती त्या पोर्टलवर उपलब्ध आहे. किंवा जर तुम्हाला आमच्या माध्यमातून यासाठी अर्ज करून घ्यायचा असेल तर स्क्रीनवर दिलेल्या या WhatsApp नंबरवर आपण MIDC, त्यासाठीचा आपल्याला कुठल्या जिल्ह्यामध्ये MIDCच्या प्लॉट्सविषयी माहिती हवी आहे, त्याच पद्धतीने कुठल्या MIDCमधील प्लॉट्सविषयी माहिती हवी आहे, असा स्पेसिफिक WhatsApp message या नंबरवर करा. कृपया माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, त्या नंबरवर कॉल करू नका, कारण सगळ्या जणांना उत्तर देणं आणि ती माहिती देणं हे तितकंसं शक्य होत नाही आहे. त्यामुळे तुम्ही आपण WhatsApp message करा, आमची टीम तुम्हाला त्या प्लॉट्सविषयीची तिथले मॅप्स, त्या प्लॉट्सविषयीची EMD वगैरे या सगळ्या गोष्टींची जी काही माहिती आहे ती सर्व माहिती, आवश्यक कागदपत्रे या सगळ्या गोष्टींविषयी माहिती उपलब्ध करून दिली. आणि जर या प्लॉटसाठी आपल्याला आमच्या माध्यमातून अर्ज करून घ्यायचा असेल तर त्यासाठी सुद्धा व्यावसायिक सेवा आमच्या उपलब्ध आहेत. त्या कशा पद्धतीने घ्यायच्या याची सुद्धा माहिती आमची टीम तुम्हाला उपलब्ध करून देईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं की मी ज्या ड्यू डेट सांगितल्या या शेवटच्या तारखा आहे. कृपया शेवटच्या दिवसाची आपण वाट बघू नका, कारण यावेळी अर्ज करण्याची प्रक्रिया ही काही प्रमाणात किचकट झालेली आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, क्लास 3 विथ इन्स्क्रिप्शन he digital signature असल्याशिवाय आपण इथे लॉग इन सुद्धा करू शकत नाही. त्यामुळे ही DSC ज्या दिवशी काढली त्या दिवशी ती पोर्टल ॲक्सेप्ट करत नाही, दुसऱ्या दिवशी ॲक्सेप्ट करतं. त्यामुळे माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की जर तुम्हाला आवश्यक असलेले प्लॉट्स या ठिकाणी उपलब्ध असतील तर त्यासाठी अर्ज करण्याची प्रक्रिया ही आपण तात्काळ करावी, लगेच करावी, जेणेकरून शेवटच्या वेळी जे काही अडचणी येतात, वेबसाईटला काही अडचणी आल्या आहेत किंवा इतर काही तांत्रिक अडचणी आहेत, या सगळ्या गोष्टी येऊ शकतात. त्यामुळे शेवटच्या दिवसाची वाट न बघता आपण आत्ता लगेच याविषयी प्रक्रिया करावी, त्याची माहिती घ्यावी. जर आपल्याला ते प्लॉट्स घ्यायचे असेल तर त्याची प्रोसेस तुम्ही तुमच्या स्तरावर करू शकतात किंवा आमच्या माध्यमातून करायची असेल तर ते सुद्धा करू शकतात, परंतु ते तात्काळ करा, एवढीच माझी आपल्याला विनंती आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. या व्हिडिओतली माहिती तुम्हाला आवडली असल्यास या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून ज्यांना कोणालाही नवीन उद्योग सुरू करायचे असतील त्यांना हे MIDCचे प्लॉट घेण्यासंदर्भातली माहिती होईल. आणि अशाच पद्धतीने उद्योग व्यवसाय संदर्भात माहिती घेण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब पण करा, बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून आम्ही कुठलाही व्हिडिओ अपलोड केल्यास त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आपण हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात यासाठी धन्यवाद.